आपण आज श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र याची माहिती करून घेणार आहोत. हे स्तोत्र लहान मुलांनी अगदी पहाटेच्या वेळेला म्हणावं असं म्हटलेलं आहे. जितकी लहान वयामध्ये पाठांतराची सवय लागेल तितकी ग्रहण करण्याची शक्ती म्हणजे ग्रास्पिंग पॉवर ही वाढते आणि हळूहळू हळू ते घेण्याची सवय झाली की ज्या वेळेला प्रत्यक्ष त्या विषयाचा आपण अभ्यास करतो त्यावेळेला तो विषय आपला पटकन आत्मसात होतो आणि लक्षात ठेवणं सोपं जातं. मग इतक्या लहान मुलांना शिकवल्यानंतर त्यांची ती वाढते का? तर हो, पाठांतर हे नेहमी 8 वर्षाच्या आतच करावं आणि त्याचा फायदा आपल्याला आयुष्यभर मिळतो. आणि त्यासाठी हे स्तोत्र जे आहे हे कार्तिकेयाचं स्तोत्र आहे. कार्तिकेय हा उमापुत्र असं त्याला म्हटलं आहे, म्हणजे शंकर पार्वतीचा हा मुलगा आहे. खरं तर तारकासुराच्या वधासाठी याचा जन्म झालेला. तारकासूर अतिशय माजलेला होता, पण त्याला मारेल असा वीर आणि असा बुद्धिमान या जगात कुणीही नव्हता. त्यावेळेला सगळे देव गेले ब्रह्मदेवाकडे आणि आता याच्यावर उपाय काय योजावा, तर ब्रह्मदेवानी असं सांगितलं की ज्यावेळेला शिव आणि पार्वती यांना पुत्र होईल त्यावेळेला तो तारकासुराचा वध करेल. मग हे सगळं घडून कसं येणार? तर पार्वती ही शिवावर मनोमन प्रेम करत होती. जिथे ज्या भागामध्ये हिमालयावर शिव तपश्चर्या करत होता, ते तर जन्मापासनाचे योगी, तो तपश्चर्या करत होता, तिथे पार्वती त्याची सेवा करायला म्हणून जाऊ लागली. देवांनी सगळी योजना केली होती, मदन आणि रतीची योजना केली होती आणि यांना पुत्रप्राप्ती लवकरात लवकर व्हावी म्हणून साठीची खटपट चालू होती. पार्वती रोज जाऊन आश्रम झाडायची, सगळी पूजेची तयारी करायची, जी जी करता येईल ती शिवाची सर्व सेवा ती करत होती. असं करत असताना सगळीकडे उत्तम वसंत ऋतू फुललाय, सगळं अनुकूल वातावरण आहे आणि आता शिव प्रसन्न होणार आणि पार्वतीचा स्वीकार करणार अशी वेळ आली खरी. पण शिवाच्या मनात किंचित चलबिचल निर्माण होताच त्याला लक्षात आलं की ते जवळपास कुठेतरी मदन आहे आणि त्यांनी संतापून मदनाचा दाह केला. त्याच्या समाधीचा भंग झाला आणि पार्वतीचे मनोरथ मात्र जळून गेले. तिला कळलं की केवळ बाह्य सौंदर्याने भुलणारा हा योगी नाही. आता ह्याच्यावर उपाय काय करायचा? घरी गेल्यानंतर तिने वडिलांना सांगितलं, हिमालयाला सांगितलं की मी शिवाशिवाय कुणालाही पती म्हणून वरणार नाही.
ती तपश्चर्या करायला म्हणून अन्नपूर्णेच्या डोंगरावर गेली आणि तिथे ती तपश्चर्या करू लागली. तपश्चर्या करत होती. तपश्चर्या म्हणजे पार्वतीची तपश्चर्या काही साधी नव्हती. ती थंडगार अशा स्थंडिलावर, मोठ्या काळ्या पाषाणावर बसायची. हिमालयासारखी थंडी, काळा भरतो दगड सगळा थंड पडलेला, असं ऐन थंडीमध्ये तपश्चर्या करायची. त्यानंतर पावसाळ्यामध्ये गंगेच्या कमरेपर्यंतच्या पाण्यामध्ये उभं राहायचं आणि शिवाचं ध्यान करायचं. उन्हाळ्यामध्ये पंचाग्नी साधन करायचं, म्हणजे चारही बाजूनी अग्नी पेटवायचा आणि सूर्याकडे दृष्टी लावून तपश्चर्या करायची. इतकी कठोर तपश्चर्या केली आणि कुठेतरी शिव हलले आणि शिवांना कळलं. शिव तिची परीक्षा बघायला म्हणून बटूच्या रूपात आले आणि ते शिवाची निंदा करायला लागले. स्वतः शिव स्वतःचीच निंदा करून घेत होते की अगं तू एवढी राजकन्या, तो स्मशानात राहणारा, तू कुठे त्याला वरणार, मग तो काय बैलावर बसणारा, ते स्मशानात हिंडतात आणि तू तर कमळा याच्या गुलाबाच्या पाकळ्यांवरनं चालणारी राजकन्या, तुमची जोडी अजिबात शोभत नाही. तो अजन्मा आहे, त्याला आगापिछा काही नाही, त्याला आई नाही वडील नाही, तुला कसं चालेल हे सगळं. हे सगळं तिला संताप झाला अगदी की बटू हे सगळं काय बोलतोय. मग ती संतापाने त्याला म्हणाली की हे बघ, शिव कसेही असले तरी मला पती म्हणून शिवच हवे. असं म्हणतात की चांगल्या माणसाची निंदा करू नये आणि कोणी जर ती निंदा करत असलं तर आपण तिथे ऐकायला थांबूही नाही. मी जाते कशी, तू नाही ना जातेस, मीच जाते कशी. म्हणून पार्वती जायला मागे वळली आणि शंकरांनी आपलं रूप टाकून तिचा हात धरला आणि मग तिने वळून पाडलं तर शंकर. तिची स्थिती अशी झाली की ज्याच्यासाठी मी इतकी तपश्चर्या केली तो असा साक्षात माझ्या पुढे उभा आणि माझं पाणीग्रहण करतोय. तर तिथे कालिदासांनी वर्णन असं केलं आहे, शैलाजी राज तनया ननयौ न ययौ न तस्थौ. म्हणजे तिची अवस्था अशी झाली की पाऊल टाकून पुढेही जावेना आणि मागेही फिरवेना, अशी स्थिती झाली. आणि मग त्यानंतर रितसर सप्तर्षी हिमालयाकडे गेले, शिवासाठी तिला मागणी घातली आणि त्यांचा विवाह झाला. लवकरच कार्तिकेयाचा जन्म झाला. कार्तिकेयाच्या जन्मानंतर कार्तिकेयाने 6 दिवसात तारकासुराचा वध केलाय. ही कथा मी एवढ्यासाठी सांगितली की असे संयमी आईबाप आणि किती धीर, किती साधना, किती संयम, आणि हे धैर्य, हा संयम, ही बुद्धिमत्ता सगळी त्या पुत्रात तंतोतंत उतरलेली होती. आणि अशाच पुत्राच्या जन्मानंतर त्यांनी जन्मानंतरच्या अवघ्या 5 दिवसामध्ये शस्त्रास्त्रविद्या, सेनेची व्यूहरचना, हा जे जे काय युद्धासाठी लागतं ते, अशी अफाट बुद्धिमत्ता गोळा केली. आता तुम्ही म्हणाल की इतक्या लहान मुलाला अशी विद्या संपादन करता येते का?
खरंय, आपल्याला असं वाटतं हे 5 दिवसाचं मूल, पण दैवी योजना काय असते आपल्याला सांगता येत नाही. आपल्याला रामचंद्रांची गोष्ट माहीत आहे की 14 वर्षाचे असतानाच राम लक्ष्मण विश्वामित्रांबरोबर गेले होते आणि त्यांनी जाता जाता विद्या संपादन केलेल्या आहेत, बला अतिबलासारख्या शक्ती संपादन करून घेतल्या आहेत. तर इतक्या लहान वयात त्यांनी राक्षसांचं 14,000 राक्षसांचं निर्दालन केलंच की नाही? होऊ शकतं असं. तसंच कार्तिकेयाच्या बाबतीत झालं आणि म्हणूनच तो वंदनीय आणि पूजनीय आणि बुद्धीचा देव म्हणून समजला गेला की ज्याची उपासना केली की ग्रहणशक्ती ही प्रचंड वाढते. हे एक कारण. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या स्तोत्रामध्ये काही शब्द असे वापरलेले आहेत की ते उच्चारणं लहान मुलांना काहीसं कठीण जाऊ शकतं, पण त्या शब्दाची उच्चारण स्थानं पाहून परत परत त्याचं उच्चारण जर केलं तर बुद्धीची तीव्रता वाढायला मदत होते. उदाहरणार्थ त्यांना तर शब्दब्रह्मसमुद्भूत हा म्हटलंच आहे, गांगेयस्ताम्रचूडश्च, हे लहान मुलाला म्हणणं इतकं सोपं नाही आहे. तर हे त्याच्याकडनं करवून घेणं, हे लक्ष देऊन ऐकणं आणि प्रयत्नपूर्वक म्हणणं, या दोन्ही गोष्टी मुलांच्या हातून ज्या वेळेला घडतात त्यावेळेला त्यांची ग्रहणशक्ती वाढल्याशिवाय निश्चितच राहत नाही. या स्तोत्रामध्ये कार्तिकेयांची 28 नावं आपल्याला सांगितली आहेत. आता ही देवतांची नावं म्हणजे नेहमी त्यांची विशेषणं असतात. ज्या ज्या परिस्थितीमध्ये त्यांनी जी कार्य केलेली असतात, ज्यासाठी ते प्रवृत्त झालेले असतात, ते विशेषण त्यांना लागतं आणि काही दिवसांनी ते त्यांचं नाव पडतं. तर अशा 28 नावांनी त्यांचं स्मरण करून बुद्धीची तीव्रता विद्यार्थ्यांनी वाढवावी. याचं विधान असं सांगितलंय की पुष्य नक्षत्रावर हे स्तोत्र पठणाला सुरुवात करायची आणि 27 दिवसांनी पुन्हा पुष्य नक्षत्र येईल तिथपर्यंत हे पिंपळाच्या झाडाखाली बसून रोज 10 वेळा म्हणायचं, असं त्याला बंधन घातलेलं आहे. अर्थात हे असंच केलं पाहिजे असं काही नाही, पण लवकर जर ते सिद्ध व्हायला हवं असेल आणि लवकर ग्रहणशक्ती वाढायला हवी असली तर असं आपण नक्कीच करू शकतो. या स्तोत्राच्या नित्यपाठाने बुद्धीची वाढ होते. कार्तिकेयाचा जन्म तारकासुराच्या वधासाठी झाला हे आपण पाहिलंच. त्यासाठी कार्तिकेयासारख्याच प्रचंड शक्ती आणि बुद्धीची आवश्यकता होती. या विद्यांचं ग्रहण, शस्त्रविद्यांचं ग्रहण त्यांनी लवकरात लवकर केलं. आपण आता हे स्तोत्र म्हणूया आणि मग मी यातल्या शब्दांचा अर्थ सांगते. अस्य श्री विद्या विवर्धन स्तोत्र मंत्रस्य सनत्कुमार ऋषिः, स्वामी कार्तिकेयो देवता, अनुष्टुपछन्दः, मम सकलविद्यासिद्ध्यर्थं जपे विनियोगः. श्रीस्कंद उवाच. योगीश्वरो महासेनः कार्तिकेयोऽग्निनन्दनः स्कन्दः कुमारसेनानिः लक्ष्मी स्वामी शंकरसम्भवः गांगेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखिध्वजः तारकारी उमापुत्रः क्रौञ्चारिश्च षडाननः शब्दब्रह्मसमुद्रश्च सिद्धः सारस्वतो गुहः. सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षफलप्रदः शरजन्मा गणाधीश पूर्वजो मुक्तिमार्गकृत् सर्वागमः प्रणेता च वाञ्छितार्थप्रदर्शनः. अष्टाविंशतिनामानि मदीयानिति यः पठेत् प्रत्यूषं श्रद्धया युक्तो मूको वाचस्पतिर्भवेत्. महामन्त्रमयानीति मम नामानुकीर्तनं महाप्रज्ञाम् अवाप्नोति नात्र कार्या विचारणा. श्रीकार्तिकेयार्पणमस्तु. योगीश्वरो महासेनः. यातलं पहिलं नाव आहे योगीश्वर, योग्यांचा ईश्वर, म्हणजे ज्यांनी योगसाधना करून ईश्वरत्व मिळवलंय असा. महासेनः म्हणजे मोठ्या सेनेचा अधिपती. कार्तिकेय अग्निनंदन अग्निपुत्र. स्कंदः शत्रूचं स्कंदन म्हणजे निर्दालन करणारा म्हणून स्कंद. कुमार सेनानी पुन्हा सेनापतीच. स्वामी याचं एक नाव स्वामी असं आहे, सगळ्यांवर स्वामित्व गाजवणारा या अर्थाने. शंकर संभवः म्हणजे शंकराचा पुत्र. गांगेय याला गंगापुत्र असंही म्हणतात. ताम्रचूडश्च ताम्रचूड असंही याचं हे एक नाव. ब्रह्मचारी विद्याध्ययनात मग्न असणारा. शिखिध्वजः म्हणजे मोर हे ज्याचं वाहन आहे असा. तारकारी तारकासुराचा अरी म्हणजे शत्रू. उमापुत्रः म्हणजे पार्वतीचा मुलगा. आता क्रौंचारी, क्रौंचारी क्रौंच पर्वत हा हिमालयातलं एक शिखर आहे आणि तिथे ज्या वेळेला कार्तिकेयाला सेनापतीपदाचा अभिषेक झाला त्यावेळेला पहिलं शस्त्र त्यांनी क्रौंच पर्वतावर चालवून त्याला त्यांनी रंध्र पाडलेलं आहे, म्हणून तो क्रौंचावी. षडानन, ज्याला सहा मुख होती असा. शब्द ब्रह्मसमुद्रश्च, अत्यंत तीव्र बुद्धी असल्यामुळे प्रत्येक शब्द त्याच्या पुढे हात जोडून उभा होता. इतका शब्दनिधी, शब्दांचा साठा त्याच्याजवळ होता. सिद्ध म्हणजे सगळ्या गोष्टी बुद्धीने प्राप्त होणाऱ्या त्याच्यासमोर हात जोडून उभ्या होत्या. सरस्वती पुत्र असं एका ठिकाणी त्याला म्हटलं आहे. गुह हे एक त्याचं नाव आहे. सनतकुमार भगवान म्हणजे अत्यंत तेजस्वी, भाग्यवान. भोग मोक्ष फलप्रदः, सर्व तऱ्हेचे उपभोग आपल्याला मिळवून देऊन मोक्षाप्रत नेणारा. शरजन्मा, शरगवतामध्ये जो लहानाचा मोठा झाला. गणाधीश पूर्वजः, गणाधीश पूर्वज म्हणजे गणाधीशाच्या म्हणजे गणपतीच्या पूर्वज, अगोदर जन्मलेला. पूर्वज किंवा अग्रज म्हणजे मोठा भाऊ आणि अनुज म्हणजे धाकटा भाऊ, म्हणजे गणाधीशाचा हा अनुज आणि गणाधीश ह्याचा पूर्वज. मुक्तिमार्गकृत, मुक्तिमार्ग सोपा करून देणारा. सर्वागम प्रणेता, सर्व वेदांचा साठा ज्याच्याजवळ आहे. वांछितार्थ प्रदर्शन, इच्छित गोष्टी देणारा. अष्टाविंशती नामानी, अशी ही 28 नावं माझी आहेत. त्याचं जो पठन करेल, या 28 नावांचं जो पठन करेल असा, पण तो कधी करायचा आहे? प्रत्युषम. प्रत्युष म्हणजे विद्याग्रहणाला सगळ्यात उत्तम काळ म्हणजे पहाटे 4:30. ते आज शक्य नाही आहे, पण तो खरंच शक्य केला तर फार चांगला काळ असतो. श्रद्धायुक्तो, आणि श्रद्धेने युक्त, की मी हे करतो आहे, हे श्रद्धेने करणार आहे, मी ही आराधना करतोय, याचं फळ मला नक्की मिळणार आहे, मला माझी प्रज्ञा वाढणार आहे. श्रद्धया युक्तो मूकः वाचस्पतिर्भवेत. एखादं मूल मूक असलं तरीसुद्धा तो वाचस्पती म्हणजे बृहस्पतीसारखं वाटेल ते बोलू शकणारा, वाटेल ते म्हणजे चांगल्या अर्थाने, की जे मनात येईल आणि जे करून दाखवावं असं वाटेल ते बोलून करून दाखवणारा असा तो होईल. महामंत्र मयानीती, हा माझा महामंत्र आहे. ह्याचं जर नामानुकीर्तन म्हणजे ही 28 नाम आहे, याचं अनुकीर्तन म्हणजे पुन्हा पुन्हा म्हणणं या महामंत्राचं, असं जो करेल तो महाप्रज्ञाम अवाप्नोती नात्र कार्या विचारणा, त्याला मोठी प्रज्ञा म्हणजेच ग्रहणशक्ती प्राप्त होईल. या बाबतीत कुठलीही शंका मनात आणू नये. आता मगाशी मी म्हटलं तसं की ही म्हणणं थोडं अवघड आहे मुलांना, पण ह्यातले जे शब्द वापरलेले आहेत याचा पुन्हा पुन्हा आघात होऊन खरोखर प्रज्ञा जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि इथे आता मी प्रज्ञा प्रज्ञा म्हणते, तर प्रज्ञा म्हणजे काय? बुद्धी म्हणजेच प्रज्ञा का? तर हो, बुद्धीचे तीन प्रकार असतात. एक प्रज्ञा, दुसरी मेधा आणि तिसरी प्रतिभा. तर प्रज्ञा ही शक्ती अशी आहे की ती ग्रहण करायची. जे आपण वाचतोय, जे लिहितोय, जे समजून घेतोय ते सगळं मला कळलं पाहिजे. ती जितकी झटपट वाचण्याची सवय होईल किंवा समजून घेण्याची सवय होईल तितकी प्रज्ञा अधिकाधिक तेजस्वी होते. त्यानंतर ती घेतलेली प्रज्ञा ही साठवून ठेवणं, स्मरणात ठेवणं, त्याला म्हणतात मेधा. आणि ती घेतलेली, साठवलेली, स्मरणात असलेली, तिची उपस्थिती असणं, ती प्रगट करू शकणं, याला म्हणतात प्रतिभा. तर ह्या प्रज्ञा, मेधा, प्रतिभा यांचा पाया प्रज्ञा आहे. त्यामुळे ती प्रज्ञा चांगली असली तर पुढच्या दोन विद्या आपल्याला आपोआप आत्मसात होणार आहेत. अशी ही कार्तिकेयाची 28 नावं मुलांनी करावीत आणि प्रज्ञा आपल्या मुठीत करून घ्यावी. श्री कार्तिकेयार्पणमस्तू.